G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. CBSE आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.
Rohit दादा, तुम आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं. रोहित दादा, तुम आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं. काँग्रेस पार्टीचा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा.
कर्जतकरांचे 50 वर्षांचे स्वप्न अखेर पूर्ण झाले. अहिल्यानगर कर्जत या नावाने ST बस कर्जत बसस्थानकामध्ये दाखल झाले आहेत. या ST बस दाखल होताच रोहित पवार यांच्या नावाने समर्थकांनी जल्लोष करत घोषणाबाजी केली आहे. कर्जतकरांचे 50 वर्षापासून प्रलंबित असलेले स्वप्न अखेर आज साकारले आहे. अहिल्यानगर कर्जत असे नाव धारण केलेल्या 10 ST बस आज कर्जत बसस्थानकावर दाखल झाल्या आहेत. या ST बस कर्जत बसस्थानकामध्ये येताच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट समर्थकांनी आमदार रोहित पवार यांच्या नावाने घोषणाबाजी करत आनंद व्यक्त केला. यावेळी या ST बस चालक आणि वाहक यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी जिल्हा उपाध्यक्ष रघुआबा काळदाते, सोशल मीडिया प्रमुख दीपक यादव, कर्जत शहर कार्याध्यक्ष भूषण डेरे, जिल्हा नेते सुरेश, ज्येष्ठ नेते सुरेश पठाडे, मनोज गायकवाड, शहराध्यक्ष नामदेव थोरात, दादासाहेब धांडे, नवनाथराव धांडे, युवा नेते सुधीर यादव, माजी प्राचार्य प्रताप भैलुमे, वाहतूक नियंत्रक रटपटे, ST वाहक चालक यावेळी उपस्थित होते. यामध्ये रावसाहेब वाईकर, अमर शिंदे, अतुल कदम, अशोक कोळेकर, भारत पवार, उत्तम क्षीरसागर या सर्वांचा या ठिकाणी सत्कार करण्यात आला.
आम्हाला शाळेत येण्या जाण्याला काही आता त्रास होत नाही. आता भरपूर एसट्या डेपोमुळे झालेल्या आहेत. तर रोहितदादांचे मी खूप खूप आभार मानते आणि ते दरवेळेसच विद्यार्थ्यांना सहकार्य करत असतात. त्यांनी आम्हाला आता आमचा त्रास मिटलेला आहे. आता बस असल्यामुळे आम्हाला येण्या जाण्याचा कोणताही त्रास होत नाही.
अगोदर गावाकडे जाण्यासाठी बस नव्हती, आता बस आलेली आहे. मला असं वाटतं आहे, आणखी आमच्या गावाकडे एखादी बस पाठवली पाहिजे.
ठिकाणी खऱ्या अर्थानं खूप आनंद होत आहे. स्वर्गीय आबासाहेब निंबाळकर, स्वर्गीय माजी आमदार विठ्ठलरावजी भैलुमे यांनी या डेपोच्या संदर्भामध्ये पहिल्या प्रथम काँग्रेसमध्ये असताना पाठपुरावा सुरू केला. आज त्याला रोहितदादाच्या रूपानं निश्चितच या ठिकाणी फळ मिळालेलं आहे. तो मूर्त स्वरूपामध्ये आलेला आहे आणि याचा आनंद सर्व कर्जतकरांना झालेला आहे. या ठिकाणी मला विशेष आनंद असा होत आहे की पहिलीच गाडी या डेपोमधून जाते कर्जत दिघी स्वर्गीय आबासाहेब निंबाळकरांच्या गावाला जाते आणि हा खरोखर एक भाग्याचा क्षण आहे दीपक शेठ. आबा म्हणजे पहिली दिघीला जाते, ज्या आबासाहेबांनी कर्जत जामखेड तालुक्याचा विकास केला, पहिलं मंत्रिपद या ठिकाणी त्यांना मिळालं, अशा स्वर्गीय आबासाहेबांच्या गावाला जाते याचा गणेश शेठ आम्हाला खूप मोठा आनंद आहे. सर्व कार्यकर्त्यांचे मी या ठिकाणी मनापासून आभार मानतो, सर्व नेत्यांचेही आभार मानतो, सर्व कर्जतकरांनी या ठिकाणी उपोषणं केली त्याच्या सर्वांचे मी या ठिकाणी आभार मानतो. आणि
गेल्या 50 वर्षापासून कर्जत डेपोची मागणी कर्जतची जनता करत होती. अनेक समस्यांना कर्जत जामखेडच्या जनतेला खऱ्या अर्थानं तोंड द्यावं लागत होतं. अनेक इलेक्शन झाले, अनेक वेळेला त्याची मागणी झाली, अनेक वेळेला त्याची उद्घाटनं झाली. आमचे साळुंके दादा कायम सांगत असतात की कर्जतच्या परिसरामध्ये ह्या ST स्टँडचे जर नारळ म्हणजे खड्डा खणला तर फक्त नारळाचं पाणीच फक्त निघेल, अशा पद्धतीची डेपोच्या बाबतीतली अवस्था ही कर्जतच्या या अगोदरची होती. परंतु 2019ला ज्या वेळेला दादा निवडून आले आणि त्यावेळेचा 2018पासूनचा जो काही प्रचार सुरू झाला तर त्यावेळेला लोकांनी ज्या काही प्रमुख मागण्या या कर्जतच्या लोकांनी केल्या होत्या तर त्या मागणीमध्ये प्रमुख अशी मागणी जी होती ती होती कर्जतच्या ST डेपोची. कारण अनेक वेळेला गाड्या आल्या, चालू झाल्या, गेलेल्या गाड्या पुन्हा आल्याच नाही आणि म्हणून लोकांना त्याचा विश्वास नव्हता. आणि त्या उद्देशानं दादांकडं प्रखरतेनं मागणी जी केली होती ती लोकांनी कर्जतचा डेपो झाला पाहिजे ही मागणी प्रामुख्याने केली होती. तसा कोरोनाचा काळ होता. कोरोनाचा काळ असताना देखील दादांनी त्या काळामध्ये MIDCचा विषय असेल आणि ST डेपोचा विषय असेल, कर्जतमध्ये झालेलं पोलीस स्टेशन असेल, जामखेडमधलं पोलीस स्टेशन असेल, तुमच्या ग्रामीण रुग्णालय असतील, ह्या प्रमुख ज्या काही समाजाशी निगडीत ज्या महत्त्वाच्या मागण्या होत्या त्याच्यासाठी पाठपुरावा केला. आणि ह्या ST डेपोची पहिली मंजुरी ही 26/2/2021ला ST depot आपला दादांनी मंजूर करून घेतला. मंजूर केल्यानंतर प्रशासकीय मंजुरी झाली. 5 कोटी 32 लाख रुपयाचा निधी या डेपोसाठी टाकला गेला आणि निधी टाकल्यानंतर प्रायोरिटीवर हा विषय घेऊन दादांनी त्या कॉन्ट्रॅक्टरशी, त्या एजन्सीशी कायमस्वरूपी समन्वय ठेवून तो डेपो हा साधारण 26/9/2024ला त्याचं पूर्ण बांधकाम होऊन तो लोकार्पण केलं गेलं. लोकार्पण करत असताना त्या म्हणजे 2024 पासून आत्तापर्यंत फक्त शासन हे फक्त आश्वासनं देत होतं की आज चालू करू, उद्या चालू करू. शेवटी कंटाळून, कारण ह्या डेपोच्या बाबतीत ज्या लागतात सुविधा, कॅश इश्यू सेक्शन असेल, त्याचं बांधकाम झालं, 12 एकराची अद्ययावत जागा आहे, सिक्युरिटी केबिन आहे, तुमचा जो काही रॅम असतील, मेंटेनन्सचे रॅम असतील, गाड्या धुण्याचे रॅम असतील, फायर फायटिंगची यंत्रणा असेल आणि मेन जे वर्कशॉप आहे, वर्कशॉपची पूर्ण काम झालेलं आहे. त्या डेपोचे जे प्रमुख असतात, डेपो मॅनेजर, त्यांचं निवासस्थान झालं. हे सगळं झालेलं असताना सुद्धा 5 कोटी 32 लाख रुपयाची इन्व्हेस्टमेंट झालेली असताना सुद्धा डेपो काही कारणानिमित्त या श्रेयवादावरून खऱ्या अर्थानं होऊ दिला जात नव्हता आणि त्यामुळं कंटाळून शेवटी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि मित्रपक्षाच्या वतीनं 25/8ला इथं ह्या बस स्थानकावरती आंदोलन केलं गेलं होतं आणि त्यावेळेला एसटीच्या अधिकाऱ्यांनी उपोषण सोडण्यासाठी आल्यानंतर त्यांनी आम्हाला सांगितलं होतं की 10 दिवसामध्ये, म्हणजे 10 तारखेपर्यंत आम्ही सगळी प्रोसेस कंप्लीट करून 10 तारखेला आम्ही साधारण 10 गाड्या तुम्हाला ह्या कर्जतसाठी चालू करून देऊ. आणि त्या पद्धतीनं आज 11 तारखेला काल त्यांची प्रोसेस कंप्लीट झाली आणि कर्जत डेपोचं नाव खऱ्या अर्थानं 50 वर्ष जे प्रतीक्षित होतं की अहिल्यानगर जिल्ह्यातलं हे कर्जत तालुका हा एसटी महामंडळाचं म्हणजे कर्जत नावानं आता खऱ्या अर्थानं ह्या गाड्या आल्या. म्हणजे 50 वर्षाची या कर्जतच्या जनतेची अपेक्षा होती ती रोहितदादांच्या प्रयत्नानं आणि खऱ्या त्या अधिकाऱ्यांनी मला 21 तारखेला आम्हाला आंदोलकांना असं सांगितलेलं आहे की पूर्ण ताकदीनं हा डेपो कार्यान्वित केला जाईल आणि आम्ही आता वाट पाहतोय अधिकाऱ्यांचं. नंतर एसटी महामंडळाचे जे काही कर्मचारी अधिकारी असतील त्यांचं मी आभार मानतो, कारण का तर जे काही लिहून दिलं होतं त्या पद्धतीनं पहिला टप्पा त्यांनी पूर्ण केलेला आहे. 21 तारखेचाही टप्पा ते पूर्ण करतील आणि हा डेपो कार्यान्वित करतील आणि या जनतेला खऱ्या अर्थानं त्यांच्या समस्यापासून परावृत्त करण्यासाठी जी काही गरज होती डेपोची ती पूर्णत्वाला नेतील ही मला आशा वाटते. मी पुनश्च एकदा एसटीच्या सर्व कर्मचाऱ्यांचं, अधिकाऱ्यांचं आभार मानतो आणि आमदार रोहितदादा पवार आणि खासदार लंके साहेब या दोघांनी हे जे या डेपोसाठी प्रयत्न केले त्यांचं कर्जत जामखेडच्या जनतेच्या वतीनं मी शतशः आभार मानतो.
ग्रामदैवत संतश्रेष्ठ सद्गुरू गोदड महाराज यांच्या नावाने या कर्जतची खऱ्या अर्थाने ओळख आहे. धाकटी पंढरी म्हणून कर्जतची या संपूर्ण महाराष्ट्रात ओळख आहे. आणि असे असताना गेले 25 वर्षापासून कर्जतचा एसटी डेपो हा चर्चेत राहिलेला विषय होता. कधीही न सुटणारा प्रश्न कर्जत जामखेडचे आमदार आदरणीय रोहितदादा पवार यांच्या माध्यमातून हा प्रश्न सोडवला.
आज आपल्या सर्वांच्या साक्षीने, निसर्गाच्या पावसाच्या साक्षीने कर्जतला नव्या कोऱ्या खट ST bus आलेल्या आहेत आणि त्यावर आपल्याला जे हवं होतं ते नाव आहे. अर्थात अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत बस डेपो असा उल्लेख त्यामध्ये आहे. या निमित्ताने मी एकच सांगतो, आज सकाळी एक बातमी सोशल मीडियावर पाहण्यात आली की श्रीगोंद्याला नवीन बसेस मिळणार म्हणून, आणि त्या बसेस कुणाच्या माध्यमातून मिळाल्या तर त्या कर्जत जामखेडचे विद्यमान माजी आमदार, विधान परिषदेचे सभापती राम शिंदे साहेब यांच्या माध्यमातून श्रीगोंद्याला नवीन 5 बसेस मिळणार. म्हणजे ते पुतना मावशीचं प्रेम कर्जत जामखेडवर मिळालं काय असं झालं. म्हणजे इतक्या वर्ष कर्जतला आम्ही मागणी करतोय आपल्याला आणि तुमचं प्रेम आहे ते श्रीगोंद्यावर, पण असो तुम्ही अजूनही कुणावर प्रेम करा, पण आमदार रोहितदादांचं प्रेम आणि ताकद हे कर्जत जामखेडकरांना या निमित्ताने बघायला मिळाली आहे. आणि मी मनापासून आभार मानतो आमच्या सर्व टीमचं, पत्रकार बांधवांचं आणि ST महामंडळाच्या सर्व अधिकाऱ्यांचं. धन्यवाद.
सन्माननीय सभापती राम शिंदे साहेबांनी श्रीगोंद्याला 5 बस दिल्या, पण प्रश्न हा 50 वर्षापासून कर्जतचा विषय होता की बुवा चोंडी इथून 22च किलोमीटर आहे. लोकांचा पर्यटन स्थळाचं दर्शन घेण्यासाठी, अहिल्याबाई होळकरांचं दर्शन घेण्यासाठी लोकांना जायला 22 किलोमीटरवरच चोंडी हे तीर्थक्षेत्र आहे. पण आदरणीय सभापती साहेबांनी श्रीगोंद्याला बस दिल्या, कर्जतला दिल्याच नाहीत, आडून धरला. हा विषय रोहितदादांनी आज मार्गी लावला. आज 5 बस कर्जतसाठी आलेल्या आहेत आणि 1, 2, 4 दिवसांनी परत 5 अजून म्हणजे 10 अशा बस येणार आहेत.
10 बस
21 तारखेला पूर्ण ताकदीनिशी डेपो चालू होणार आहे. रोहितदादांचे आभार मानावे तितके कमीच आहे. धन्यवाद.
आदरणीय रोहितदादा पवार यांनी कर्जतची जी मागणी होती वारंवार की ST depot व्हावा, आपल्या खेड्यापाड्यांना जायला किंवा आपल्या गावात, आपल्या तालुक्यातील असणारे तीर्थस्थळाला जाण्यासाठी गाडी असावी, परंतु ज्या अहिल्याबाई होळकरांच्या नावाने आपला जिल्हा ओळखला जातो, ज्या जिल्ह्याला नाव दिलं आहे अहिल्याबाई होळकर, त्याच गावाला जायसाठी रोहितदादांनी रस्ता केला आणि रोहितदादांनी त्याच तीर्थस्थळांना जाण्यासाठी एक दिवसातून 2 वेळेस ST bus ठेवावी, कारण तर डेपोच दादांनी चालू केला आहे म्हणल्यावर तेवढं तर दादा करतीलच अशी अपेक्षा करतो आणि थांबतो.
स्वप्न तुमचं, दागिने आमचे. कर्जत शहरातील एक विश्वासार्ह सुवर्ण दालन म्हणजेच SC Shelar jewellers. सोने, चांदी आणि हिऱ्याचे दागिने मिळण्याचं एकमेव ठिकाण. शुद्धतेची हमी, नवनवीन डिझाईन्स, परंपरेचा आधुनिक स्पर्श, सर्व दागिने हॉलमार्क प्रमाणित. संपर्क AC Shelar jewellers, Marathi मुलांच्या शाळेसमोर, बाजारतळ रोड, कर्जत. 8888546565 आणि 9096947811.